हस्ते लोकार्पण झालेला शिवछत्रपतींचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळलाय. सरकारचा निषेध करण्यासाठी आज मालवणमध्ये जनसंताप मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. महाविकास आघाडीनं आज मालवण बंदची हाक दिली आहे. आज सकाळी 10 वाजता मालवणच्या भरड दत्त मंदिरापासून तहसीलदार कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. बाजारपेठ मार्गे हा मोर्चा जाणार आहे. या मोर्चामध्ये जयंत पाटील, अंबादास दानवे हे देखील सहभागी होणार आहेत. आदित्य ठाकरे हे देखील मोर्चामध्ये असतील. शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन महाविकास आघाडीनं केलंय. या मोर्चात जयंत पाटील, आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार हे देखील उपस्थित असतील. दरम्यान थोड्याच वेळात आज पुन्हा एकदा फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन टीम राजकोट किल्ल्यावरती पुतळा कोसळलेल्या ठिकाणी पोहोचणार आहे. तिथनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. या क्षणाची मोठी बातमी अशी की फॉरेन्सिकची एक टीम इथे येणार आहे आणि त्या टीमला आणण्यासाठी गाड्या कोल्हापूरला गेलेल्या आहेत. मला माहिती नाही की ती फॉरेन्सिकची टीम इथे येऊन काय करणार आहे. युज्वली ती जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा त्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी येते. सो हा राजकोट किल्ला, ज्या किल्ल्यावरती नाविक दलानं काल मी आपल्या राज्याच्या कला विभागाचे जे संचालक आहेत राजीव मिश्रा यांच्याशी बोलत होतो आणि त्यांनी पहिल्यांदा NDTVवरती अत्यंत खळबळजनक असे खुलासे केलेत. हा जो राजकोट किल्ला आहे, ज्या ज्या किल्ल्याचा तसा थेट छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंध आहे, इथे इंग्रजांनी खरं तर एक वखर करा अशी परवानगी मागितली होती पण ती मिळाली नाही. या किल्ल्यावरती तिन्ही बाजूला पाणी आहे, एवढाच भूभाग आहे. तर मिश्रा असं म्हणाले की या किल्ल्यावरती हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आहे तो उभारताना फक्त 6 फुटाच्या क्ले मॉडेलची परवानगी घेण्यात आली होती. हे फार धक्कादायक आहे. आत्ताची दृश्य बघा, क्राईम सीन, तसं ते येलो मार्क जो असतो तो येलो मार्क असलेलं प्रतिबंधित असं ते ठिकाण करण्यात आलेलं आहे. कुणालाही जाता येऊ देत नाही. साहेब आम्हाला तर जाऊ द्या, चव्हाण साहेबमध्ये चव्हाण साहेब उभारलेत, पोलीस प्रोटेक्शन म्हणजे पोलीस प्रोटेक्शन आहे. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी उभारण्यात आला होता, आत्ताची ही दृश्य, दुर्दैवाने तो पुतळा पडला. तर मिश्रा असं म्हणत होते की केवळ 6 फुटाच्या क्ले मॉडेलला परवानगी दिलेली असताना चबुतरा आणि पुतळा असं मिळून 43 फुटाचं हे शिल्प उभारण्यात आलं होतं. 24 वर्षाच्या तरुण मुलानं ते उभा केलंय. आणि जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे असं म्हणतात की 45 किलोमीटर प्रति तास या गतीनं इथं वारं वाहत होतं, तर इथे पण मालवणमध्ये मी सकाळी आल्यानंतर अनेक लोकांशी बोललो, मतमतांतर आहेत लोकांची. लोकांचं असं मत आहे की शेजारी मी तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला पण दाखवतो, कारण हे ठिकाण अत्यंत उत्तम आहे. महाराष्ट्राची अस्मिता आहेत शिवाजी महाराज आणि त्यांच्यावरती प्रेम करणारी हजारो मंडळी इथं यावी अशा भावनेनं तो किल्ला उभारण्यात आला होता. महाराजांनी जे आरमार उभा केलं त्या आरमाराची निशाणी आपल्या नाविक दलानं नाविक दलानं आपल्या देशाला लोकार्पण केली. इथे पलीकडे आहे सिंधुदुर्ग किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार आहे, जे जलदुर्ग आहे, त्या जलदुर्गातला एक महत्त्वाचा घटक असलेला हा सिंधुदुर्ग किल्ला इथे जवळ आहे. हा छान असा मालवणचा समुद्र किनारा, ज्या मालवणनं महाराष्ट्राला अनेक गोष्टी दिल्या, दशावतार मच्छिंद्र कांबळी यांचा. सो या निमित्ताने महाराष्ट्रात अनेक लोक आले असते आणि आपण बघतो आहोत की नाविक दलानं म्हणून तर इथे सगळी व्यवस्था केली. तर आत्ताचं ह्या ठिकाणचं जे दृश्य आहे ते असं दाखवतं की या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाबरोबरच लोकांची जनभावना अशी असेल की ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं हे भव्य दिव्य शिल्प होणं अपेक्षित होतं, तयारी त्यांनी खूपच केली होती. इथे वेगळ्या पद्धतीचे स्टॅच्यूज उभारले होते, राजकोट किल्ला सजवण्यात आलेला होता. तर त्या ठिकाणी पुन्हा एक व्यवस्थित असं महाराजांचं शिल्प व्हावं असं दृश्य काही महाराष्ट्राला बघायचं नाहीये की महाराजांचा पुतळा पडला आणि त्यानंतर त्या ठिकाणी पांढऱ्या कापड्यामध्ये ती जागा कपड्यामध्ये ती झाकून ठेवलेली आहे. अनेक जण म्हणतात की इथे महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभारावा आणि त्या पुतळ्याची लवकरात लवकर उभारणी होऊन ज्या चुका इथे झालेल्या आहेत त्या टाळल्या जाव्यात. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Malvan.